वेव्हज परिषदेत आज ख्यातनाम अभिनेता शाहरुख खान आणि अभिनेत्री दीपिका पदुकोण यांनी आपला ध्येयसिद्धीचा प्रवास उलगडून दाखवला. तरुणांनी एकटेपणापासून स्वतःला दूर ठेवावं आणि आत्मविश्वासानं वाटचाल करावी असा सल्ला शाहरुखनं यावेळी दिला. याच बळावर आपण शून्यातून विश्व साकारलं असं त्यानं सांगितलं. आपल्या प्रवासातल्या अनेक आठवणींना उजाळा देत शाहरुखनं सिनेमातला संवाद म्हणून दाखवत उपस्थितांची मनं जिंकून घेतली.
तेरी आंखों की नमकीन मस्तियां, तेरी हंसी की बेपरवाह गुस्ताखियां, तेरी जुल्फों की लहराती अंगड़ाइयां, नहीं भूलूंगा मैं जब तक है जान, जब तक है जान, जब।
What constitutes this chemistry?
I think honestly मैं बताऊं, I <clears throat> hope it's not like a cliched answer, but I have too much respect for women.
वेव्हज परिषद ही मनोरंजन उद्योगाला एकत्र आणण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल असल्याचं दीपिकानं सांगितलं.
I think very, very timely. I feel like something like this, a coming together of various mediums. I think we have different film festivals, we have different, there's something on for AI, there's something else happening for different industries. But I think in the way that this has come together, I think it was high time. And India really being the center of it, I feel like this is the right time.
प्रसिद्ध दिग्दर्शक निर्माता करण जोहर यांनी दोघांना बोलतं केलं.